समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
MD नंतरच्या PD प्रशिक्षणार्थी हृदयरोगतज्ञ परीक्षेत भारतात पहिला क्रमांक पटकावलाय. दिल्ली येथील एम्स रुग्णालयात कार्डिओलॉजिस्ट पदवीसाठी त्यांची निवड झाली आहे. या निवडीबद्दल त्यांचा खटाव तालुका पत्रकार मित्रमंडळ आणि खटाव तालुका सोशल फाउंडेशन तसेच येरळा परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. यावेळी बाजार समितीचे उपसभापती विजयराज शिंदे, शिवसेनेचे तालुका प्रमुख शहाजीराजे गोडसे, शिवक्रांती पतसंस्थेचे चेअरमन अंकुशराव दबडे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, सातेवाडी सोसायटीचे माजी संचालक नारायणराव काळे, राकेश सोनटक्के, महादेव हजारे, येरळवाडी सोसायटीचे माजी चेअरमन दत्तूकाका इनामदार, भुरकवडीचे चेअरमन शरद कदम, लिंगायत तेली समाज संघटनेचे धनंजय चिंचकर, मुन्ना मुल्ला, डॉक्टर सौ शीला कुंभार, प्रदीप कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना श्री शिंदे म्हणाले, डॉक्टर सौरभ कुंभार यांनी वैद्यकीय क्षेत्रात देशपातळीवर मिळवलेले यश तालुक्याचा नावलौकिक उंचवणार आहे. वैद्यकीय क्षेत्रात चांगले शिक्षण घेतल्यानंतर बहुतांशी विद्यार्थी शहरी भागांना पसंती देतात. वैद्यकीय व्यवसाय आणि समाज यांचा समन्वय ठेवून त्यांनी वैद्यकीय सेवेसाठी आपल्या मातृभूमीला प्राधान्य द्यावे. श्री क्षीरसागर म्हणाले, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या समाजातील सर्वच घटकातील यशवंत गुणवंतांचा सत्कार करण्याची वेगळी परंपरा पत्रकार संघ आणि येरळा परिवारानं जपली आहे. आपल्या भूमीतील यशस्वीतांचा नावलौकिक सर्वदूर पोहोचण्यास तसेच आपल्या कार्यातून इतरांनाही प्रेरणा मिळण्यास या सत्काराच्या निमित्तानं निश्चित मदत होईल. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर सौरभ म्हणाले, आई वडिलांसह गुरुजनांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे आपण वैद्यकीय क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी करू शकलो. आपल्या भूमीतील प्रतिकूल परिस्थिती ही यामागे निश्चितच प्रेरणादायी आहे. आगामी काळात आपल्या वैद्यकीय ज्ञानाचा या भागातील रुग्णांना फायदा होण्याच्या दृष्टीनं आपण निश्चितच प्रयत्नशील राहू. यावेळी डॉक्टर शिवाजी कुमार, धनंजय चिंचकर यांचीही मनोगते झाली. आयाज मुल्ला यांनी प्रास्ताविक केले. अंकुशराव दबडे यांनी आभार मानले. दरम्यान डॉक्टर सचिन साळुंके आणि इतर मान्यवरांनाही स्वप्नीलचा सत्कार केला.
आपण फक्त व्यवसाय उद्योग करतो, मुलं सांभाळतो, परंतु त्याच्यावर खरी संस्कार करणारी आई असते की मुलानं कसं राहिलं पाहिजे, कसं शिकलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे आणि मग त्या पद्धतीनं मुलं बाहेर समाजात वावरतात, शिक्षणात घडतात. खरं तर तुमचं त्यामागं खूप मोठं पाठबळ आहे, त्याग आहे खरं तर. म्हणजे नानाने कायम आम्ही पहिल्यापासून नानांना पाहिलं हॉस्पिटलमध्ये व्यस्त कायम, म्हणजे कधी निम्या रात्री पेशंट आला तरी नाना कधी बाबा आज नाही म्हणून पाठीमागे सरकले नाहीत किंवा एखादा पेशंट माघारी गेलाय, कोणती तक्रार आली, असा कधी विषय झालेला नाही नानांच्या बाबतीत. परंतु खरं तर ह्यांचे मनपूर्वक खरं तर आभार मानले पाहिजेत तुमचे. आज भारतात प्रथम क्रमांक ज्यावेळी येतो त्यावेळी इतक्या सहजासहजी येत नाही. इयत्ता पहिलीपासून त्याच्या मागं खूप मोठी प्रेरणा आणि त्याग आहे त्याच्या पाठीमागं, की एकदम परीक्षेला बसलाय आणि तो पहिला आलाय असं कधी होऊ शकत नाही. तर दादांनी आता सांगितल्याप्रमाणे मुलांच्याकडून अपेक्षा निश्चित वाढलेल्या आहेत, पण वडूज मधली काय आपण म्हणतो रत्न आहेत वडूज भूमीतील, की आज तुमच्या माध्यमातून एक नावलौकिक वडूज शहराचा खरं तर वाढला आहे की एक भारतात तुम्ही प्रथम क्रमांकाला. आमचे मित्र आबासाहेब जाधव गुरुजी यांचं चिरंजीव मयूर, तो सुद्धा आता MD साठी मुंबईमध्येच आहे, तिथंच शिक्षण पूर्ण करतोय. मागाची नाव सांगितलं.
येतं माणसाला बरेच नीट परीक्षेत बसून दमतात, 3-3 वेळा ट्राय करतात तरी MBBS ला ऍडमिशन मिळत नाही लोकांना. अशा परिस्थितीत MD आणि त्यानंतर कार्डिओलॉजिस्ट होणं इतकी गोष्ट वाटते तितकी सोपी नाही. तरीही या अवघड कठीण परीक्षेत आपण यश मिळवलं ही निश्चितच तुमच्या परिवारासह संपूर्ण वडूज गावाला आम्हा सर्वांना अभिमानास्पद बाब आहे. आता त्यानंतर तुमचं किती 2 वर्षाचं हे वर्षानंतर कार्डिओलॉजिस्ट होऊन तुम्ही निश्चितपणे हे यश मिळवणार ह्याच्यात काय याची खात्री आहे आम्हाला. त्यानंतर तुम्हाला वाटलं इथं हे करावं, इथं करू शकता, बाहेर गेला म्हणजे तुमच्या पोटेन्शियल कसं आहे त्याच्यावर तुमचं धोरण असणार. म्हणजे तिथं व्यवहार आणि भावना ह्याच्यापेक्षा सगळ्यांचं ताळमेळ घालून आपल्याला काम करावं लागणार आहे. आपण कुठेही जिथं असाल इथं केलं तर उत्तमच आहे. म्हणजे वडिलांची परंपरा पुढं जाईल, नवजीवन हॉस्पिटलला आणखी चांगली नवसंजीवनी मिळेल. मगाशी कोणतरी म्हटलं त्याप्रमाणे चिंचकर साहेब म्हटल्याप्रमाणे, अन्यथा कुठेही जगाच्या पाठीवर म्हणजे भारतातच करावं, जगाच्या पाठीवर म्हणत म्हणजे कुठेही केलं तर त्यावेळेला माझं आणि वडूजचं काहीतरी नातं आहे, ऋणानुबंध आहे, हे आपण आपल्या कायम स्मरणात राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण या परीक्षेत टप्प्याटप्प्याने म्हणजे पहिलीपासून आत्तापर्यंत कठोर मेहनतीशिवाय हे यश मिळालं नाही. मागे मला वाटतं कुठेतरी यश मिळालं.
आज आपल्या सौरभचा सत्कार करण्याच्या निमित्तानं खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार मित्र, वडूज नगरीतील पत्रकार मित्र, सामाजिक राजकीय कार्यकर्ते, सगळ्यांची नावं नाही घेत थोडक्यात, आणि त्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. तर आता हे सौरभचे थोडेफार सत्कार झाले, म्हणजे काही सामाजिक संस्थांनी केले, काही त्याच्या कॉलेजमधून झाले, परंतु आपण जो करताय हा सत्कार फार मोलाचा आहे. का तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बा आम्हाला थोडंसं तुमच्याशी मिळून मिसळून राहायला आवडतं, पण हा थोडासा वेगळा, म्हणजे बोर्डसुद्धा लावायला नको, स्टँडवर तर अजिबात नको. तुम्ही म्हटलं आपण हे तुझ्यासाठी लावत नाही, तू यश तर हे मिळवलेलंच आहे, तो प्रश्न नाही, पण तुझं बोर्ड वाचून बाबा काही चार मुलं यासाठी जर प्रवृत्त झाली तर आपण त्यांच्यासाठी लावूया तुम्ही. मग हे मोठ्या मुश्किलनं आम्ही हे बोर्ड लावायचा हा निर्णय घेतला. आयाज भाईने सांगितल्याप्रमाणे मी मनापासून म्हणजे अशी दिलगिरी व्यक्त करतो, कारण एकदा नेमकं पहिल्याच दिवशी आमची काही आपल्या मित्रांची पोलीस स्टेशनमध्ये भेट झाली योगायोगानं, आणि नंतर हा आपला कार्यक्रम घ्यायचं ठरलं होतं, नियोजनही झालं होतं तसं.
परंतु आम्हाला काही कारणास्तव जरा बाहेर जावं लागलं. तिकडून आलो की 4-5 दिवस नसल्यामुळे दवाखान्याची गडबड सुरू झाली की आम्ही खालीच राहिलो. आणि काल सहज चिंचकर आले त्यावेळी मी म्हटलं की बाबा आमचं पाठीमागे एकदा असं ठरलं होतं की एक कार्यक्रम घ्यायचा आहे, पण आम्ही बाहेर होतो आणि म्हटलं आमच्याकडूनही संपर्क साधण्यात आम्ही कमी पडलो, त्याबद्दल मनापासून म्हणजे असं मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुम्हा मंडळीपर्यंत पोचल्याशिवाय ह्या गोष्टीचं कौतुक होणार नाही. कौतुक आपल्या माणसाने केलेलं हे माणसाच्या आयुष्यात स्मरणात नेहमी राहिलेलं आणि म्हणून तुमची जी कौतुकाची थाप आहे ती त्याच्या पाठीवरती नेहमी राहो. तुमचं मार्गदर्शन, शुभेच्छा नेहमी त्याच्या पाठीशी राहो. आणि मला असं वाटतं की जशी आपण अपेक्षा व्यक्त केली किंवा तो कुठेही राहिला म्हणजे बाबा प्रगती करेल, तरी पण मी त्याच्या वतीने तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा कधी तो इकडे येईल किंवा आपणास काही वाटलं तेव्हा आपण या, आपण त्याच्याशी संपर्क साधू आणि जिथे कुठे असेल त्यातून आपल्या ह्याच्याशी नेहमी तो वेळ देईल, आपणास तो मार्गदर्शन करेल. आणि कसं वाटतं की आयुष्य हे आपलं प्रत्येकाचं अनमोल आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला वेळेत मार्गदर्शन मिळालं, वेळेत काही उपचार झालं, एखाद्याला जर उपयोग झाला तरी आपल्या शिक्षणाचा आणि आपण ह्या सगळ्या केलेल्या कार्याचा लाभ झाला किंवा फायदा झाला असं मला वाटतं. म्हणून सत्कार केला याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आपण सर्व इथे आलात सत्कारासाठी, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि जसं तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की आपण जिथून येतो, जिथून आपला जन्म आहे, तर त्या जागेला कधी आपण विसरत नाही. त्या त्या जागेशी आपण नेहमी बांधीलच असतो. तर निश्चितच इथे येणं तर राहणारच आहे. घर घर इथे असल्यामुळे इथे येणं आणि जसं व्हिजिट वगैरे तर ते नक्की राहणारच आहे. पुढे जसं काही किंवा जिथे कुठे असेल तर आपलं नेहमी आपलं मूळ गाव, आपलं जन्मभूमी हे नेहमी माझ्या लक्षात राहील. आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद या माझ्या पाठीशी आहेत आणि शुभेच्छा, त्याबद्दल धन्यवाद.
प्रत्येकालाच एक मुलगा आहे आणि एकाच मुलाकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि तो मुलगा अतिशय चांगल्या ट्रॅकवर असणं फार मोठं गरजेचं आहे. त्या मानानं तुमचं नशीब आहे की आपला मुलगा एक कर्तृत्ववान निघाला. आणि पहिलीच गोष्ट तुम्हाला नाही म्हटलं तरी कोटी 2 कोटीचा त्यांनी नोकरीला लागायची किंवा व्यवसाय चालू करायच्या आधीच तुमचा फायदा केलाय.
अगदी बरोबर.
खरं बघितलं तर त्या क्षेत्रामध्ये जाताना कमीत कमी 1 ते 2 कोटी रुपये खर्चून तिथपर्यंत पोहोचायचं आहे. मग ते वाचवणं म्हणजे पहिलाच फायदा झाला. म्हणजे तुमचं फार मोठं आता भवितव्य आर्थिक दृष्टीनं मोठं होणार आहे मुलांच्याकडून. सगळ्यांनीच बोलल्याप्रमाणे खरं तर त्यांनी आपल्याच भागात, ग्रामीण भागातच या क्षेत्राचं या भागातच तुम्ही काम करावं ही सगळ्यांचीच अपेक्षा राहील. तरी पण शेवटी तुमचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नाप्रमाणे जरी तुम्ही कुठं भविष्यात शहरी भागात जरी गेला तरी पण आपल्या ग्रामीण भागात जी व्हिजिट तरी पण असावी आणि ह्या लोकांना तुमचं सहकार्य मिळावं, ह्या लोकांच्या इथल्या लोकांना आपल्या पद्धतीची सेवा मिळावी डॉक्टरांच्या पाठीमागं लगेच अपेक्षा राहतीच. मग वडिलांच्याकडून ज्या इथल्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या त्या तुमच्याकडून व्हाव्या त्या, आणि या ठिकाणी तुमचंही या भागाला योगदान मिळावं एवढी तुमच्याकडून आम्ही अपेक्षा.
पत्रकार हे निरपेक्ष भावनेनं आपली भूमिका प्रामाणिकपणे, मग सगळं YERALA दर्शन यांचं साप्ताहिक असू द्या किंवा सकाळसारखाच चांगला पेपर असू द्या, सगळ्या पेपरमध्ये आपली भावना व्यवस्थित आणि पारदर्शकपणे मांडतात आणि यांनी आपला जो सत्कार केलेला आहे. आता दोन्ही बाजूने मी दर्शन मांडायला समान मला आपण बघतो गेली 40 वर्ष आपण सर्वसाधारण एकत्रित कामाला सुरुवात वडूजमध्ये केलेली आहे. तुमचा दवाखाना पहिला रमेश गोडसे अण्णा साहेबांच्या तिथं वर होता, तुमचा तो जोडीदार बबलू मेडिकलवाला खाली. मुन्नाभाई काम करणारी वडूजमधली पिढी आता उत्तरार्धाकडे झुकत असताना नव्या पिढीशी आमचं टायप राहणं ही एक काळाची गरज आहे. नव्या पिढीलाही या जुन्या पिढीनं वडूजच्या विकासामध्ये केलेले योगदान, दिलेले योगदान हे महत्त्वाचं आहे. अशा दृष्टीनं सौरभला आता सगळ्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत, पण मेडिकल क्षेत्रामध्ये आपण जर काही मंडळी सोडला तर विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण होतो. तो गेल्या 4-5 एक 8-10 महिन्यापूर्वी तर तीव्र जाणवत होता नाना. विश्वासानं नक्की पेशंट पाठवायचा कुठं की ज्या ठिकाणी आपल्याला ही होईल. तसं सौरभ भविष्यामध्ये विश्वासार्हता जपून कार्डिओलॉजिस्ट म्हणजे अगदी लहानापासून वयस्कर 80-90 वर्षाच्या माणसापर्यंत जीवाभावाचा प्रश्न शक्य झालं इथं सुद्धा काही कमी पडत नाही. सुदैवानं वडूज अजून मेडिकलच्या बाबतीमध्ये स्वस्त आहे असं म्हणायला लागेल, कारण आम्ही पुन्हा मुंबई पण प्रत्येक कार्यक्रमामध्ये बघतो. आता आम्ही अगदी सन्मित्र सेवा संघाचे नाना बघतो, आम्ही सगळ्या ठिकाणी त्याचं उत्तरदायित्व म्हणून लोक तुम्हाला प्रतिसाद देतात. हा प्रतिसाद आणि हे प्रेम तुम्हाला इथं वडूज नगरीमध्ये कायमस्वरूपी मिळेल हे निश्चितपणे मला सांगावंसं वाटतंय. सर्वजण या
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि मुन्ना मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.